क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आपल्यापुढे घेऊन येतोय थाई बनाना चिकू. चिकूमधील जेवढ्याही प्रजाती आहेत त्यातील अतिशय गोड, चविष्ट, लांब लचक आणि कमी बी असलेलं हे फळ आपल्यापुढे दाखवतोय. आणि हे दाखवतोच नव्हे तर बघू शकता याला लागलेले फ्रुट्स क्रांती बायोटेकच्या फार्म हाऊसवर. आज या फळाचं बघा, हा लांब असतो आणि अतिशय चविष्ट. याला बार पण चालू आहेत, आपल्या पुढे दाखवतोय. कळ्या आलेल्या आहेत, कळ्यांची सेटिंग चालली आहेत बघा. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना फक्त तंत्रज्ञानच नव्हे, लागवड स्वतः करून देतोच, व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करतो आहेत. त्यांना तयार केल्यानंतर, मानसिकता तयार केल्यानंतर लागवड करून त्यांना इथे संपूर्ण तंत्रज्ञान देऊन क्रांती बायोटेक इथे व्यावसायिक दृष्टिकोनाची जी संकल्पना प्रत्येक घरापर्यंत रुजवत आहेत, त्या संकल्पनेमध्ये बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहे. आपल्या पुढे मी दाखवतोय बघा, झुपक्याने याला फ्लॉवरिंग येतात, झुपक्याने फळं लागतात. आता मी आतमध्ये दाखवतोय. ही जी संकल्पना आम्ही शेतकऱ्यांपर्यंत घेऊन चाललो व्यावसायिक दृष्टिकोनाची, नवीन नवीन पीक देऊन आम्ही शेतकऱ्यांना तयार करतो आहेत. हा जगातला अतिशय गोड चिकू आहेत, अतिशय लांब लचक याचं फळ आहेत आणि शेतकऱ्यासाठी हा फायद्याचा काय, याला लागवड केल्यानंतर लागलेच दुसऱ्या वर्षीपासून फळधारणा होणं चालू होते. भारतीय चिकूच्या ज्या प्रजाती आहेत, क्रिकेट बॉल आणि कालीपत्ती, त्यापेक्षाही हा अतिशय चविष्ट आणि गोड आहेत. आणि चविष्ट गोड असल्यामुळे बाजारपेठेत याची जागतिक बाजारपेठेत मागणी फार आहे. याच्यात बी एकच बी असतं आणि बाकी चिकूंमध्ये चार ते पाच बिया असल्यामुळे शेतकऱ्यांच्या हे आणि ग्राहकांच्या दोघांच्याही हे फायद्याचं पीक आहे. अतिशय गोड चविष्ट असं फळ व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तर परवडतंच, तसंच ग्राहकांनाही खाण्यासाठी परवडते. याला झुपक्याने चिकू लागतात आणि मोठ्या प्रमाणे उत्पादन मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण हे दुरुस्त होण्याचं कार्य हे पीक करेल.
क्रांती बायोटेक आपल्या क्षेत्रामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन या पिकाला देत असल्यामुळे हे पीक इथे मोठ्या प्रमाणात क्रांती बायोटेक वाढवण्याचं कार्य करते. आम्ही आपणास ज्या कलमा देतो आहे हा टोटली टोटली रोगमुक्त आणि दुसरं कलमा देण्याचं मागचं टोटली ओरिजिनल, कोणतीही फसवणूक न करता ओरिजिनल ही थाई बनाना चिकूचीच कलम आपल्याला देण्यात येईल. आपल्या पुढे याचे पानं पण दाखवतोय बघा, पानाचा कलर्स, पानाचं साईज. जसं याला बनाना चिकू म्हटलं जातं, आपल्या चिकूपेक्षा याचे पानं थोडे लांब असतात. आपल्या भारतीय चिकूपेक्षा याच्या पानाचं साईज बघू शकता लांब असतं आणि या फळाप्रमाणेच हा अतिशय लांब असल्यामुळे याला जागतिक लेवलवर बनाना म्हणजे केळीसारखं लांब थोडंसं फळ असल्यामुळे याला खूप मागणी आहे. शेतकऱ्यांना हा फायदाच आहे, कारण हा झुपक्याने लागतोय, मोठ्या प्रमाणात लागतोय. अतिशय गोड आणि चविष्ट बाजारपेठेत मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून बाराही महिने उत्पादनाचं स्रोत म्हणून या थाई बारमाही चिकूकडे बघावं. धन्यवाद.